सुट्टी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहेत त्यामध्ये सात हजार दोनशे पंचवीस रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार दोनशे तीस रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची तिसरी पावती त्या आहे त्यामध्ये सात हजार तीनशे पाच रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवाची चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांचा एक भाव मानतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे मानवाची पाचवी पावती आहे त्यामध्ये सात हजार तीनशे ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे सुकेंद्रांनो आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे त्यामध्ये सात हजार चारशे दहा रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे सुकेंद्रांनो अजून बीट चालू आहे शुकेंद्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सब्सक्राइब करा शेअर करा गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर धन्यवाद जय जवान जय किसान